मालगाव तालुका मिरज येथे लवकरच सद्गुरू संत श्री बाळूमामा वृद्धाश्रम मालगाव येथे सुरू होणार. स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली संस्थेच्या वतीने मालगाव तालुका मिरज जिल्हा सांगली येथे भव्य असे सद्गुरू संत श्री बाळूमामा वृद्धाश्रम सुरू करण्यात असल्याचे सदर बैठकीत ठरले. तसेच सध्या अनेक समाजात तरुण पिढी आपल्या आईवडिलांना वाऱ्यावर सोडत आहे, त्यामुळे त्यांना हालाकीचे जीवन जगावे लागत आहे. हीच बाब स्वराज्य ग्राहक न्याय निवाडा वेलफेअर समिती दिल्ली यांच्या लक्षात आल्याने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, केंद्रीय अध्यक्ष विकास गायकवाड व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली व सदर बैठकीमध्ये मालगाव तालुका मिरज येथे बाळूमामा वृद्धाश्रम स्थापन करून चालवण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी वृद्धाश्रमासाठी जागेची व्यवस्थाही करण्यात आली असून लवकरच त्याचा शुभारंभ करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. त्याचबरोबर सदर बैठकीच्या यावेळी रुक्मिणी पांडुरंग घागरे, बाळूमामा वृद्धाश्रम अध्यक्ष, दत्तात्रय गोडबोले सचिव, दीपक भिकाजी ध्यास सल्लागार, पांडुरंग बाळ घागरे खजिनदार, अलका उत्तम खोत सचिव, अनिता भाऊसाहेब कांबळे सचिव, सुनील गणपती कांबळे सचिव, दीपक पाटील सचिव, मारुती शामराव टिप्पू कडे सचिव, सुरेश अण्णा पाटील सचिव, लक्ष्मी किसन गडदे सचिव, अनिता मिरासो कांबळे सचिव, प्रमिला युवराज खोत व्हॉइस चेअरमन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर तारदाळ तालुका हातकलंगले येथेही मोफत दिव्यांग प्राथमिक शालेय संस्थेच्या नियोजित जागेचा शुभारंभ करण्यात आला. येत्या गुढीपाडव्यापासून तिथेही नाव नोंदणी शुभारंभ करण्यात येणार असून लवकरच त्याचे बांधकाम सुरू होणार असल्याचे संस्थापक अध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर, केंद्रीय अध्यक्ष विकास गायकवाड, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सुनील शिंदे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नारायण हुपरीकर, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नजीर नदाफ यांच्या वतीने सांगण्यात आले आहे.